Amravati जिल्ह्यात बुधवारी एकाच दिवशी 359 कोरोना रुग्ण आढळून आले आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक निर्देशाचे पालन करावे असे आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात आले आहे. संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख महाविद्यालय प्रयोगशाळा आणि रॅपिड अँटीजन टेस्ट तसेच विविध प्रयोगशाळेच्या अहवालानुसार जिल्ह्यात एकाच दिवशी 359 नवे कोरोना रुग्ण आढळले आहे. त्यानुसार अद्यापपर्यंत एकूण रुग्णसंख्या 23,835 झाली आहे. शहरात विना मास्क आणि कोरोना प्रतिबंधात्मक नियमांचे पालन न केल्यामुळे सदर रुग्ण वाढत आहे. यावर नियंत्रण म्हणून विना मास्क फिरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई देखील करण्यात येत आहे. संक्रमण टाळण्यासाठी सामाजिक अंतर, सॅनिटायझरचा वापर, मास्क वापरणे आदी नियमांचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.